ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांचा नुकताच पद्मश्री पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यानंतर फक्त मराठीच नव्हे तर सर्व चित्रपटसृष्टी आणि जगभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. ashok saraf यांनी नेहमीच मराठी नाटक, मालिका आणि चित्रपटसृष्टीसाठी भरीव योगदान दिलंय. त्यांच्या शांत आणि मनमिळाऊ स्वभावामुळे चित्रपटसृष्टीत त्यांचे अनेक मित्र आहेत. पण त्यांच्या एका मित्राचं नाव ऐकल्यानंतर अनेकांना आश्चर्य वाटतं, ते म्हणजे nana patekar. तसं पाहायला गेल्यास दोघंही प्रत्येक बाबतीत एकमेकांच्या विरुद्ध असताना त्यांची मैत्री मात्र घट्ट आहे. यामागे कारणही तसेच आहेत, ज्याचा खुलासा स्वतः ashok saraf यांनी केला होता. झालं असं होतं की ashok saraf यांच्यावर एकदा जमाव धावून गेला होता. त्यावेळी nana patekar यांनी प्रसंग अवधान दाखवत ashok saraf यांचा जीव वाचवला होता. nana patekar नसते तर लोकांनी मला मारलं असतं, असं ashok saraf यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलं होतं. हमीदाबाईची कोठी या नाटकाच्या वेळी नीट दिसत नसल्यानं लोकांनी गोंधळ घातला होता. पाच मिनिटात पडदा खाली पडल्यानंतर हळूहळू गडबड वाढू लागली. प्रेक्षक संतापले, सगळ्या खुर्च्या तोडून टाकल्या, ट्यूबलाईट फोडल्या आणि लोकांनी बसच्या काचा देखील फोडल्या. Nana Patekarला संभाव्य धोक्याची कल्पना आली होती. आम्ही टार्गेट आहे हे लक्षात आलं. त्यावेळी Nana Patekarनं मला तिथून अक्षरशः पळवलं होतं. थिएटरच्या मागच्या बाजूनं गटारातून उडी मारून आम्ही पळालो. मला घेऊन तो अक्षरशः धावत होता अशी आठवण त्यांनी सांगितली होती. ढकलण्याची जी रिक्षा असते ती त्यानं थांबवली आणि तो स्वतः ती चालवू लागला आणि मला तिथून घेऊन गेला. Nana Patekarनं माझा जीव वाचवलाय. मी नानाचे उपकार कधीच विसरू शकत नाही. जर नाना नसता तर लोकांनी माझे तुकडे केले असते, अशी आठवण ashok saraf यांनी मुलाखतीत सांगितली होती. nana patekar आणि माझा सहवास फक्त आठ महिन्यांचा होता. आम्ही एकत्र काम केलं होतं. एक दोन चित्रपटही आम्ही सोबत केले, पण त्याला काही सहवास म्हणता येणार नाही. पण हमीदाबाईची कोठी नाटकाच्या निमित्तानं आम्ही आठ महिने एकत्र होतो. हमीदाबाईची कोठी दरम्यान त्याची आणि माझी इतकी घट्ट मैत्री झाली जी आजपर्यंत कायम आहे. महत्त्वाचं म्हणजे Nana Patekarही ते मानणार आहे. त्याला माझा स्वभाव आवडला आणि मला त्याचा स्वभाव आवडला. तो खडूस वाटतो पण तो तसा नाहीये. तो सरळ आहे, फक्त स्पष्ट वक्ता आहे, पण तो त्याचा गुणच आहे. मैत्रीला एकदम छान माणूस आहे. तुम्ही अडचणीत आहात सांगितलं तर तो केव्हाही मदतीला धावून येऊ शकतो. अंगावरचे कपडेही काढून देईल असा माणूस आहे, असं सांगत ashok saraf यांनी nana patekar यांच्यासोबतची मैत्री उलगडली.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.